वीस अधिक शून्य बरोबर किती? खोचक सवाल करत राणेंचा एकत्र येण्याच्या चर्चांवरून ठाकरे बंधूंना टोला. गेल्या काही दिवसांपासून ajitpawar आणि शरद पवार यांचे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे, तर दुसरीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष rajthackeray आणि उद्धव ठाकरे हे दोघेही एकत्र येण्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. यावरून भाजप नेते मंत्री नारायण राणे यांनी पुन्हा एकदा खोचक टोला लगावला आहे. वीस अधिक शून्य बरोबर किती असा सवाल करत नांदीच काय फरक पडणार असा सवाल करत नांदीचा काय फरक पडणार असंही नारायण राणे यांनी म्हटलेलं आहे. पुढे नारायण राणे असंही म्हणाले की भाजपचे एकशे चौतीस आणि महायुती तिघांचे मिळून दोनशे आमदार या सगळ्यांचा मुख्यमंत्री फडणवीस यांना पाठिंबा आहे, यामुळे काही फरक पडत नाही. तर नारायण राणे यांनी केलेल्या या वक्तव्यावर ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांच्याकडून पलटवार करण्यात आलाय. विसावर एक शून्य लागून दोनशेचा आकडा होऊ शकतो असं अंबादास दानवे यांनी म्हटलं आहे.
जिल्ह्यात फार मोठा प्रॉब्लेम निर्माण झालाय.
नाही नाही काय आहे, आमच्या सभेचं काही वृत्त ऐकल्यानंतर काय आधी काय पत्रकारांना असं वाटतं, आता तो त्या रस्त्याने मी आलो आणि त्या कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, डिले का होते, मीच प्रश्न उपस्थित केले आणि त्यामुळे अधिकाऱ्यांनी मी संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी यांच्याशी परत भेटतोय आठ दिवसात आणि गतिमान रीतीने रस्ता मला टाइम लिमिट द्यावा की बुवा एवढ्या दिवसानंतर ब्रिज आणि रस्ता लांजाचा पूर्ण होईल, हे मी त्यांना त्यांची बैठक घेतल्यानंतर तो दिवस जाहीर करेन.
दादा, एक अ, थोडासा वेगळा मुद्दा आहे, म्हणजे भाषेवरून मागच्या काही दिवसांमध्ये राज्यात सातत्यानं वादविवाद सुरू आहे, हिंदी मराठी असं. आता प्रताप सरनाईक असं म्हणाले की हिंदी ही मुंबईची बोलीभाषा झाली आहे, म्हणजे लाडकी बहीण आहे आमची ती, असं.
नाही, सरकारचा निर्णय हा निर्णय, मराठीचा वापर व्हावा हा निर्णय आहे, तर तुम्हाला काय आवडतं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. कोण मंत्री असे म्हणाले काय आवडतं, कुठली भाषा, हे वैयक्तिक मत नाही, सरकारच्या आदेशाचं पालन व्हावं.
हेक्टरपेक्षा जास्त नुकसान झालेल्यांना नुकसान भरपाई मिळावी असा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. काय सांगाल या संदर्भात? कारण राज्यभर
राज्याचा निर्णय राज्य कोण तीनचा मागणी करतायत किंवा पूर्वी होता, आता राज्याने दोन हेक्टरचं जे काही सांगितलं त्याप्रमाणे नुकसान भरपाई मिळेल.
हातिवले टोल नाका पुन्हा सुरू होणार अशी चर्चा सुरू झाली.
हा
हातिवले हातिवले.
हातिवले टोल
नाही, चर्चा सुरू आहे, त्याला मी काय उत्तर देणं बांधील नाहीये, मला माहित नाही, मी माहिती घेऊन सांगेन.
सर, विमानतळाचा प्रश्न कितपर्यंत आलाय?
हो नाही, मला त्याची माहिती घेतो. पालकमंत्र्याला विचारलं ना तुम्ही, आता परवा तर सभा झाली, विमानतळ वगैरे, तुम्हाला कुठे विमानतळ पाहिजे, तुम्ही रत्नागिरीच्या कुठे जाणार आहात?
दादा, कल्याणच्या एका पुलावरून मनसे आणि शिवसेना, उबाठा शिवसेना एकत्र, कल्याणच्या एका पुलावरून अर्धवट कामावरून मनसे आणि शिवसेना एकत्र येऊन लढतायत, आंदोलन करतायत.
हा
ही पुढची एकत्र येण्याची नांदी आहे का?
मी याच्यावर उत्तर बोललेलो आहे. ते नांदीचं काय फरक पडणार? मी काय म्हणालो, वीस प्लस शून्य बरोबर किती? भाजप एकशे चौतीस आणि तिघांचे मिळून दोनशे आमदार या आमच्या devendrafadnavis मुख्यमंत्री आहेत, त्यांना पाठिंबा आहे. काय फरक पडत नाही.
कडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या ठिकाणी लागलं लागून राहिलेलं पाहिजे.
काय लागू कशा?
मुंबई महानगरपालिका.
नाही नाही, ते उद्धव ठाकरे उबाठा आणि rajthackeray याच्यासाठी लक्ष लागून राहिले, काय फरक पडत नाही. भाजप सहित जी काय युती किंवा आघाडी होईल ते जिंकणार, किंवा भाजप एकटं लढलं तरी जिंकणार, कोणाचा काय फरक नाही. त्यामुळे काय तुमच्या युट्यूबवर याच्या त्याच्या बातम्या देऊन काय होत नाही, ताकद वाढत नाही. लोकांना देशात देश कोणी सांभाळला, विकास देशाचं कोण करताय, कोणाची कॅपॅसिटी आहे हे पाहून लोक मतदान करणार. शून्य झालेत मतदार आणि मुंबईचे जास्त. त्या अवकाळी पावसामुळे जे काही नुकसान झालं त्याची माहिती घ्यावी, सरकारने त्यावर काय उपाययोजना केल्या ते जाणून घ्यावं आणि काही ठिकाणी जर झाली नसेल तर त्या सूचना करून त्वरित अंमलबजावणी होण्याच्या दृष्टीने आजची आढावा बैठक होती. रत्नागिरीमध्ये तसा अवकाळी पावसामुळे फार मोठं काय नुकसान झालं नाहीये. दोन व्यक्ती गेल्या, त्यांच्या कुटुंबांनाही एकाला मदत पोचली, एकाला आज उद्या पोचेल, त्यामुळे ती तक्रार नाहीये. बाकी रस्त्याचे वगैरे कामं यामध्ये या पावसामुळे थोडा विलंब होणार, कारण पाणी तुंबल्यामुळे कामं करू शकत नाही. पण ही गतिमान रीतीने पाऊस थांबताच कामं व्हावी या दृष्टीने मी तशा प्रकारची त्यांना तशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत. एकंदरीत या जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाच्या मुळे फार का असं नुकसान झालेलं नाही, अल्पसं आहे आणि त्याला आमचं प्रशासन उत्तमरित्या सामोरं जात आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.